पूर्वी महाराष्ट्रासह संपूर्ण भारतामध्ये टप्प्याटप्प्याने लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे आणि वेगवेगळे पक्ष त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं तयारी करतायत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मतदानाचा अधिकार बजवा हे मोठमोठ्या सेलिब्रिटीकडून, मोठमोठ्या व्यक्तीकडून याचं आव्हान केलं जातं. आणि तशामध्येच जर आपण एक माझ्याबरोबर एक तरुण आहे, जो तरुण भिगवणला राहिला आहे, भिगवणच्या एखाद्या तालुका काय नाव तालुक्याचं तुमचं?
तालुका इंदापूर, जिल्हा पुणे, गाव डाळ नंबर 3.
जिल्हा पुणे, गाव कुठलं आहे? बर, या गावातून तो रहिवासी आहे आणि तो पुण्यामध्ये इथे जॉबसाठी आलेला आहे. आणि त्यांच्या गावामध्ये त्याच्यासहित इतर काही त्यांचे जे काही इंदापूरहून काही लोक पुण्यामध्ये जे जॉबसाठी आलेले आहेत आणि त्यांच्यासाठी एक वेगळाच त्या उपसरपंचानी किंवा तिथल्या जे संबंधित ग्रामपंचायतीचे जे काही सदस्य आहेत त्यांनी एक वेगळाच फतवा काढलेला आहे. जाणून घेऊया त्या तरुणाकडून आपण त्या काय नेमकी हकीकत काय. नाव काय तुमचं सगळ्यात महत्त्वाचं?
माझं नाव ऋतुराज शंकरराव जगताप.
बर,
मी पुण्यात जॉब करतो, खाजगी जॉब करतोय. तर उपसरपंच असं म्हणणं आहे की तुम्ही गावात राहत, उपसरपंच नाव आहे विजय दत्तात्रय गलांडे आणि एलडीओचं नाव आहे दिनेश भगवान गाडेकर.
काय नाव उपसरपंचाचं? बर
या दोघांनी असा अर्ज दिला आहे की तुम्ही गावाबाहेर राहता म्हणून तुम्हाला मतदानाचा अधिकार नाही, असं त्यांचं म्हणणं आहे.
बर बर, म्हणजे तुम्ही गावात राहत नाही तर तुम्हाला मतदानाचा अधिकार नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
तर
मग तुमचं आता तुम्ही गावात राहत नाहीये तर तुमचं पुण्यामध्ये मतदानाचा तुम्ही आता अधिकार बजावता का? मतदान कार्ड वगैरे पुण्याचं आहे का तुमचं?
पुण्यामध्ये नाही मतदान, माझं मतदान कार्ड फक्त गावाकडचं वोटिंग कार्ड आहे माझ्याकडे.
बर, म्हणजे त्यांनी पडताळणी केली आहे का या गोष्टीची की तुम्ही पुण्यामध्ये तुमचा मतदानाचा अधिकार तुम्हाला आहे ते?
नाही, पडताना काही नाही, आम्हाला मानसिक त्रास देण्याचा प्रयत्न चालू आहे त्यांचा, दुसरा काय हेतू नाही.
बर, मग तुम्ही एकटेच आहात का अजून काही लोक आहेत?
अजून काय लिस्टमध्ये नाव आहेत बरेच लोकांचे, त्यांनी साधारण 50 लोकांचे नाव आहे.
साधारण म्हणजे 50 लोकांचं नाव आहे. बर बर, म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की मतदान तुम्ही जर पुण्यात राहत असाल तर तुम्हाला इथं गावामध्ये मतदान करण्याचा अधिकार नाही आहे. मग तुम्ही संबंधित कुठल्या त्या जे जे निवडणूक आयोगाचे जे काही लोक असतात किंवा संबंधित ज्या लोक आहेत जी ही प्रक्रिया बघतात त्या लोकांकडे तुम्ही गेलो होतं का? काही तक्रार वगैरे केली का उपसरपंचाविरुद्ध?
उपसा आम्ही पुण्यामध्ये कलेक्टर ऑफिसला एक दिलं आहे लेटर मी, आणि इंदापूरमध्ये बी तहसीलदार साहेबांना लेटर दिलेलं आहे.
हां, बर, त्यांचं काय म्हणणं आहे?
त्यांचं म्हणणे की आम्ही सांगतो म्हणजे तुम्हाला हे.
तुम्ही आत्ता बोलता बोलता बोललात की तुम्हाला मानसिक त्रास होतो, मग तुमची काय आता मागणी काय तुमची नेमकी?
म्हणजे आमची अशी मागणी, आम्हाला ह्यांनी जाणून बुजून त्रास दिला आहे, मानसिक त्रास, तर सरकारने काय ती कायदेशीर कारवाई त्यांच्यावर केली पाहिजे.
बर, म्हणजे एकंदरीत जर आपण पाहिलं तर तुम्ही पुणे सोडून म्हणजे गाव सोडून जर दुसऱ्या गावात पोट भरण्यासाठी, पोटाची खळगी भरण्यासाठी जर तुम्ही जात असाल तर तुम्हाला आमच्या गावामध्ये मतदानाचा अधिकार नाही. म्हणजे जन्मभूमी त्यांची भिगवणमधला डाळज तालुका आहे, डाळज म्हणून गाव आहे, ती जन्मभूमी आहे आणि कर्मभूमी आज पोटाची खळगी भरवण्यासाठी आज लोक परप्रांतीय लोक सुद्धा पुण्यामध्ये येऊन हे करतात, राहतात, करतात, पण मतदानाचा हक्क बजावण्यासाठी ते लोक तिथं परत जातात. हा काय नियम नवीन नियम आहे, हा का फतवा आहे? आणि त्यांची मागणी आहे की त्यांच्यावरती सविस्तर त्यांची चौकशी होऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. तुमचं मत काय आहे? खाली कमेंट्स बॉक्स आहे, कमेंट्स बॉक्समध्ये जरूर तुमचं मत नोंदवा, कारण का मतदानाचा हक्क हा सर्वसामान्यांचा अधिकार आहे आणि संविधानामध्ये ते लिहिलेलं आहे. आणि संविधानामध्ये लिहिलेला मतदानाचा हक्क काही उपसरपंच असतील, काही त्यातले संबंधित जे काही सदस्य असतील, हे या तरुणाकडून, अशा 50 तरुणाकडून हिसकावण्याचा प्रयत्न करतात. आणि तुमचं मत हे खरंच मला अपेक्षित आहे. Times of Pune camera person Sneha कुलकर्णीसह bureau chief Satish Rathod. धन्यवाद.
कंचोडी. आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.